ती जबाबदारी का मी त्याच्याशी बोलून विचारतो की तू काही विसरला का आणि तो विचारला असेल अरे बाबा मला मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही मी खोटं नाही सांगत परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची नामच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची ती झाल्यावर मी रातोरात तिथन निघालो आणि डायरेक्ट मी बारावतीला गेलो काल मी दिवसभर बारावतीला होतो मीटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं जेव्हा मी दुपारी पर्यंत काही इतर तालुक्यातली कामं सगळी उरकली आणि चार वाजल्यापासून आल्यापासून इथंच आहे ते मला तो गुन्हा दाखल करत झालेला म्हणजे मी अक्षरशः आज ते पहाटे उठून उठवून ला दाबायला लागलो जेव्हा मी काही टीव्ही बघितलेलं नाही परंतु मी सांगताय ही गोष्ट नक्कीच खरी असेल असं गृहित धरून त्याबद्दलची माहिती घेतो पण सगळ्यांनीच आम्ही कोणी लोकप्रतिनिधी असला तो सत्ताधारी पक्षाचा असू किंवा विरोधी पक्षाचा असू बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला केलेले जी घटना के दिलेली आहे जे कायदे केलेले त्याचा जा, जरी जा, कोणी पाच लाख लोकांचा प्रतिनिधित्व करत असेल पंचवीस सव्वीस तीस लाख ती लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान घेऊन नेहमीच ने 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 लोकांना ने सांगत असतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा शिकवण ही आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे ती नुसती ऐकायची नाही तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे कधी कधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत ते स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत त्यांना काय काय म्हणजे काहीच वाटत नाही अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही सहित कुणी करता कामान भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे धन्यवाद बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह